बघ किती भारी वाटते मंदिर एकदम. आणि आपण आता पोचलोय श्री गणपतीचे पहिले पाऊल. हे बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे अक्षय नागवेकर. तर आज आमच्या ट्रिपचा चौथा दिवस आहे आणि आज व्हिडिओ मी चालू करतोय दापोलीतील पाळंदे या गावामधून. आणि आज आम्ही जाणार आहोत आपला कड्यावरचा गणपती बाप्पा आहे त्याचं दर्शन घ्यायला, तिथून मग पाळले गावामध्ये आणि तिकडून मग घरी. तर ॲक्च्युली जो कड्यावरचा गणपती बाप्पा आहे तिकडे गणपती बाप्पाचं पहिलं पाऊल आहे, तर तुम्हाला आज व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला आपला नाश्ता करूया आणि मग आपला प्रवास चालू करूया. सकाळी आपल्याला गरम गरम नाश्ता आहे, घावणे आणि चटणी आहे ना.
हवन चटणी.
बघा गरमागरम घावण चटणी आहे खायला.
टाकू.
एवढा मोठा घावणा आहे बघा, एकच घावणा खाऊन पोट भरेल एवढा मोठा घावणा आहे. तर या घावणा आणि चटणी खायला
आणि 15-15 दिवसांनी यायला येतो.
स्नेहल आहे बस.
मस्त.
गरम गरम घावणे खायला ताईच्या हातचे. तुम्हाला पण दापोलीला जर घावणे खायचे असतील, कोंबडी वडे खायचे असतील तर मनीषा निवास नक्की भेट द्या.
केलं.
मस्त आहे चटणी पण मस्त आले. चटणीमध्ये हे टाकलं ना आंबा, मस्त आहे चटणी एकदम.
आंबा.
या
आंबो आंबो.
स्नेहल पण खाते घावणा आणि चटणी. स्नेहल कसे आले?
मस्त.
छान, अतिउत्तम.
स्नेहलला सर्दी आली, आवाज बदलला स्नेहलचा.
गोव्याचं पाणी पिऊन आले ना.
आणि इकडे भाऊजी आहेत.
लगेच जायचं आहे तुला कामावरती ना.
तर वेळ झाली आता आपल्याला निघायची पाळंदेमधून. आणि इकडे गाड्या आहेत आपल्या दोन, रायनो आणि हिचं नाव काय भाऊजी?
<laughs> पांडी.
भाऊजी पांढरी बोलतात. ही झेन आताच ॲक्च्युली व्हिडिओमध्ये कधी आली नव्हती आपल्या, पहिल्यांदा व्हिडिओमध्ये येते. आता किती महिने झाले असेल? एक.
याला तर मग होमाच्या दिवशी घेतली.
अच्छा, आता होळी आपली मोठा होम असतो त्या दिवशी गाडी घेतलेली.
होळी होता ना.
मस्त गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये झेन, पेट्रोल प्युअर आणि एव्हरेज पण चांगला आहे. इकडे श्रवण आहे, भाऊजी, मामी, ताई. चला
चला सगळ्यांनी.
चला मुंबईला.
चला सगळ्यांनी जाऊया.
नेक्स्ट पीठ
श्रवण आपला रायनो चालवतोय. आता शिकलाय ना भाऊजी?
हो, आता शिकलाय.
भाऊजी शिकवलं, ह्याच जागेमध्ये शिकले गाडी. बघा तो झेन घेतल्यानंतर.
स्वतः शिकलाय तो ह्यांना शिकवण्यापेक्षा. श्रवण स्वतः शिकला.
परफेक्ट परफेक्ट एकदम.
तो आम्हाला फिरवून दिला आणि गाडी
येऊ दे, येऊ दे.
बरोबर. कसं वाटलं श्रवण राणी चालून?
कशी वाटते गाडी?
सोपी वाटते ना? <laughs> ती चेन थोडी हार्ड आहे ना, ही गाडी मस्त वाटते चालवायला.
समुद्राच्या किनारी
तर समोर बघा आपल्या पाळल्याचा समुद्र किनारा आहे तिकडे, आणि या साईडला आपण जिथे जातोय गणपतीचं मंदिर आहे कड्यावरचा, तो समोर बघा तुम्हाला दिसत असेल, तर तिकडे आपल्याला जायचं आहे आता.
अंगावर घ्यायला तर.
तर फायनली पोहोचलो आपण कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले. हे बघा खूप सुंदर आकाश पण किती भारी वाटते बघा, आणि मंदिर पण खूप सुंदर आहे. पण आता इथे ओटी घेऊया. घे
पैसे नको आताच. मध्ये मोबाईल ठेवा.
बघा किती भारी वाटते मंदिर एकदम. तर जाऊया आतमध्ये दर्शन घ्यायला. आणि आज आकाश निळे मस्त वाटते ना, काल खूप पाऊस पडलेला. आणि इकडे हातपाय धुवायला जागा आहे, हातपाय धुवून आपल्या बाप्पाचा आशीर्वाद घेऊ आपण. खूप शांत आणि मस्त वातावरण आहे इकडचं, भारी वाटतं एकदम.
या.
बरोबर आपण टाईममध्ये पोहोचलो आणि आम्हाला आरती पण मिळाली. जस्ट आता गणपती बाप्पाची आरती झाली आणि आता प्रसाद घ्यायला जातोय आपण. आपल्या गणपती बाप्पाचा प्रसाद घेऊया आपण आता.
गरम आहे भरपूर, नीट. गरम आहे. बसून का बाबा या.
खिचडी भात प्रसाद आहे मस्त. बरोबर टाईममध्ये आलो ना स्नेहल.
गरम आहे.
आणि स्नेहलची तब्येत डाऊन आहे थोडी, सर्दी भरपूर झाली स्नेहलला.
हाय बाप्पा, खा. मग हा तुम्ही घ्या.
तर आम्ही आता प्रसादाचा लाभ घेतोय आपल्या गणपती बाप्पाचा. या प्रसाद खायला.
इकडे गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूला शिवमंदिर सुद्धा आहे, हरिहरेश्वर मंदिर. आता आपण जातोय गणपतीच्या पावलाकडे. तर इकडे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर बरोबर देवळाच्या उजव्या बाजूला इकडे एक रस्ता आहे खाली जायला. आता आम्ही जातोय आपल्या गणपती बाप्पाचा जो पाऊल आहे तिकडे पाया पडायला. आणि तिकडे जाताना इकडे छोटे छोटे असे शॉप आहेत, तिथे तुम्ही कोकम सरबत, लिंबू सरबत, त्यानंतर कोकण मेवा घेऊ शकता. आणि लास्ट टाइम आलेलो तेव्हा इकडे बघ असं सावली नव्हती, पूर्ण पायाला चटके लागायचे.
शेड आता बांधले
हां, आणि जी शेड आहे ना समोर तुम्हाला दिसतंय ती आता बांधली. आता म्हणजे आता माहिती नाही मला, पण आम्ही गेल्या वर्षी चाललो ना आपण लग्नानंतर आलो तेव्हा शेड नव्हती आणि पाय,
लग्नानंतर. तेव्हा पण गोव्याला जाऊन आल्यानंतरच गेलो.
हां तेव्हा पण आम्ही गोव्यावरून आलो डायरेक्ट इकडे. आणि आता ह्यावर्षी पण सेम गोव्यावरून रत्नागिरीचा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन गणपतीपुळ्याचं, आता आपल्या कड्यावरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो आहे. आणि आज सकाळी निघालो तर भरपूर ऊन होता, पण आज बरं आहे की ऊन नाही, तर इथे पूर्ण पायाला चटके लागतात.
आणि तेवढी जागा मला कातल ह्यांचं काय बांधतायत अजून.
तिकडे समोर बघा आपला हा हरणाईचा किल्ला आहे, पूर्ण समुद्र किनारा. आणि येताना तुम्हाला मी तिकडून दाखवेल हा गणपती बाप्पाचं मंदिर त्या डोंगरातून. हा डोंगरातून आपण आलो आणि इकडे हा ब्रिज आहे, हा ब्रिज क्रॉस करून आपण मग या साईडला आलो. आणि आपण आता पोचलोय श्री गणपतीचे पहिले पाऊल. हे बघा, हे पूर्ण नारळाच्या बाग माड आहेत ना सगळे.
हम्म. तो बोलतो एकच पाय.
एकच पाय, तर छोटा मुलगा बोलतो एकच पाय आहे गणपती बाप्पाचा.
हे बघा गणपती बाप्पाचा पाऊल. तर गणपती बाप्पाच्या पाऊलचं दर्शन घेऊन निघाले. इथे खूप पायाला चटके लागतात कारण की दुपारचे वाजलेत, 12:45 वाजलेत ऑलमोस्ट. तर आम्ही आता तिकडून दर्शन घेऊन आलो आणि आता इथे थांबलोय लिंबू सरबत, कोकम सरबत आणि आवळा सरबत पियाला. आई बसले इकडे, पप्पा आणि स्नेहल. शॉपमध्ये बघा काय काय आहे.
काय हवंय पप्पा?
कैरीचा ठेचा आहे, कैरी मुरंबा आहे, लिंबू मिरची ठेचा, आवळा, हा काय चुंदा
हम्म.
आणि पीठ वगैरे आहेत,
गावठी तांदूळ हे ना.
पापड आहे त्या साईडला. इकडे आंबा पोळी पण आहे
मला पण फणस पण, फणस पण नाही.
आणि इकडे फणस पोळी. फणस पोळी नाही आहे का?
नाही, संपले.
थोडी पुढे घेऊया आंबा पोळी.
हम्म.
तर या आवळा सरबत पियाला. हे दोघं कोकम सरबत पित आहेत, स्नेहल आणि आई, आणि पप्पांचा लिंबू पाणी आहे. तर आम्ही आता निघतो इथून आपल्या अंशू दादाकडे जायला, अंशू टायगरकडे पाडल्यामध्ये. आणि मंदिराची वेळ बघा, जर कधी आलात दर्शनासाठी आंजर्लेला, कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले. मंदिराची वेळ आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. खूप सुंदर मंदिर आहे. तर फायनली पोहोचले आपण अंशुदादाच्या गावी पाडल्याला. झोपलाय की बघूया आपण आधी त्याला. गोट्या दरवाजामध्ये कोण आहे नाही. तो तो आहे जागा, तो बघ गोट्या आला बघ. अरे बघ आला गोटू. तो नाही,
कल्लू कल्लू मामा.
पक्का कलर झालाय पक्का.
अरे तो नाही, तो नाही, तो नाही. हा दीदी कुठे आहे? ओळखत नाही, विसरलास?
कोण आहे?
कोण आहे?
ए गोट्या, दीदी कुठे आहे?
माईकडे द्या, माईक जरा फ्रीज मध्ये ठेवा. काय? फ्रीज मध्ये ठेवा.
का?
ठेव.
इकडे माझ्याकडे ये लवकर.
चल ये.
डोळे बंद करतेस. फक्त पप्पांकडे गेलाय तो, आमच्याकडे येत नाही. गोट्या विसरलास काय?
डोळे बंद
लाजतोय लाजतोय गोट्या.
हा बघ इकडे बघ, गाडी कोण, हा गाडी कोण चालवतो इकडे? हा बघ, लवकर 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 ये, हा बघ.
तो नाचतो चांगला, त्याला नाचायला सांग. बाबू नाच, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
असं तो खाली उतर, खाली उतर. अरे अरे वा, अरे वा, खाली उतर.
दुपारची झोपाय बिपाय सांगायचं त्यांना.
नाही, कसली झोपते दोघी जणी अशी पाडीत तिकडे पाठीकडं.
हा बाबा, दोघींना पण.
काय असेल अंशू आता बघ.
हे दोन.
हा.
ये जेवायला. जेवणे को जाओ.
अंशू ये, मी भरवते इकडे.
त्या मामी भरवते बघ.
ये ये, घे खाऊ, घे धर.
जा मामी बरोबर. हा ते बघ.
या जेवायला
ये धर.
ये बाबू, ये, मी भरवते, ही बाई, हे भरवते.
मंडळी, मस्त व्हेज जेवण. आज गुरुवार आहे. पुरणपोळी आहे, पालेभाजी आहे,
ये, हे बघ.
ये ये लवकर ये.
ही सोलकढी आहे ना, वाटाण्याची भाजी आहे आणि इकडे अंशुत आहे आणि हा नारळाचा रस आहे.
हा रस आहे.
इकडे.
अरे पाय मारतेस.
पोळी.
ए पाय नको मारू धनु, पाय इकडे घे.
तू जेवलास काय?
त्याला आण इकडे, बघू दे काय करते.
तू जेवलास? हा
तो जेवलाय.
अशा तू भरव जरासं अक्षय.
जर हा वत्ताना खा. हा
ये इकडे ये.
कसं आहे?
ये माझ्या पुढे ते ये.
पोळी बरोबर पोळी.
नाचून दाखव, नाचून दाखव.
नाचून दाखव, नाच.
असं. हा हा, आंबे करते आंबे. इकडे मध्ये मध्ये ये. ये लवकर.
इथे नाच, उभा राहा, उभा राहून नाच.
गावाला येऊन शिकला तो नाचायला.
हा उभा राहा, उभा राहा,
बरोबर नाच लवकर लवकर.
उभे राहा.
हा उभा राहा. आता दोन हात वरती करून नाच.
वा.
हा उभा राहा, आता नाच,
मध्ये.
हा नाच लवकर लवकर.
दोन हात वरती कर.
अच्छा अच्छा, हवा भरते गोट्या.
लास्ट आहे तो, लास्ट आहे.
ओवी दीदी,
ए बाय कर.
अंशुला झोपलाय.
काय करणारा झोपलाय.
हो चला निघतो आता पाडल्यातून आपल्या शिपोळा जायला.
हो मग तो गाडीत बसायला धावला असता लगेच.
चिडवतोय. पळाला पळाला, लपला फोटो काढतो.
तर आम्ही आता थांबलोय केळशी फाट्यावर गरमागरम वडापाव खायला. आणि इथून आमचं घर फक्त 10 ते 12 किलोमीटर आहे. म्हणजे आपला जो सोमवारी चालू झालेला प्रवास 10 ते 12 किलोमीटर नंतर आपला संपेल. तर या गरमागरम वडापाव खायला. पप्पांचा फेवरेट वडापाव आहे. इथे वडापाव भेटला का पप्पा चला खुश. घे गावचा गरमागरम वडापाव. स्नेहाला पण आता वडापाव आवडायला लागला माझ्यासोबत. <laughs>
मी आधी.
स्नेहाला बर्गर पण आवडतो, मॅक आलू टिक्की, आणि मला पण आवडतो. पाऊस बघा, गावाला आता पाऊस पडतोय. पाऊस पडतो म्हणजे आज रात्रीचा पक्का पडेल. काल पण पाऊस पडला चांगला. तर मंडळी फायनली पोचलो आम्ही शिपोळे या गावी माझ्या. आपला पूर्ण 4 दिवसाची ट्रिप, सॉरी 4 दिवसाची ट्रिप आज 5 वाजून 47 मिनिटांनी इथे संपते. आणि टोटल किती किलोमीटर गाडी चालवते तुम्हाला दाखवतो मी. ट्रिप झिरो गेली 1027.9. टोटल 4 दिवसामध्ये गाडी चालवली आपण. आणि त्याच्यामध्ये पेट्रोल, CNG दोन्ही पण यूज केला गेला, कारण की सगळीकडे CNG म्हणजे अवेलेबल नव्हता, कारण की सगळे लोकं खूप फिरायला आलेत. तर खूप ठिकाणी CNGला खूप लाईन होती आणि काय काय ठिकाणी CNG संपलेला आहे. त्याच्यामुळे मी गाडी जास्त पेट्रोल पण चालवली आणि CNG म्हणजे 50-50 झाली असेल गाडी 1000 किलोमीटरमधून. तर थोडा फ्रेश होतो घरी मस्त. आत्ता जस्ट आलो आहे.